आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकांवर कृती करण्यासाठी राज्यपालांना समयसीमा देण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का, अशी विचारणा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. तामिळनाडू विधानसभेने मंजूर केलेली विधेयकं राज्यपालांकडे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याप्रकरणी दिलेल्या निवाड्यात सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं की विशिष्ट कालावधीत राज्यपालांनी विधेयकांवर निर्णय घेतला पाहिजे. मुदत न पाळल्यास राज्यपालांची संमती गृहीत धरण्यात यावी, असंही न्यायालयानं म्हटलंय. त्यासंदर्भात 14 वेगवेगळे प्रश्न राष्ट्रपतींनी उपस्थित केले आहे. संविधानाच्या कलम 200 आणि 201 मध्ये राज्यपालांच्या कार्यपद्धतीविषयी तरतुदी आहे. मात्र त्यात अशी समयसीमा पाळण्याबाबतचा उल्लेख नाही. तसंच हा निर्णय राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या संविधानदत्त शक्ती आणि अधिकारांवर अतिक्रमण करणारा आहे का, याचा विचार करावा, असंही राष्ट्रपतींनी आपल्या पत्रात म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भारतीय जनता पक्षातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहे. 23 मेपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. राजधानी दिल्लीत कर्तव्य पथावर आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठ JNUमध्ये तिरंगा यात्रा आज झाली, तर जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा यात्रा आज पार पडली. भारत आणि पाकिस्तानमधील अलीकडच्या संघर्ष विरामानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीमाता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी आता भाविक हळूहळू येऊ लागले आहे. श्रीमाता वैष्णोदेवी श्राईन बोर्डानं भाविकांच्या सोयीसाठी उपाययोजना सुरू केल्या आहे. तसंच जम्मू विमानतळावरून उड्डाणं सुरू झाल्यानं श्राईन बोर्ड ऑनलाईन नोंदणी आणि प्रत्यक्ष नोंदणीद्वारे हवाई प्रवासाची सुविधा देखील प्रदान करत आहे. यामुळे भाविकांची संख्या आणखी वाढणार असल्याचं आमच्या बातमीदारानं सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातल्या टाकेडे गावात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिलन या वृद्धाश्रमाचं उद्घाटन झालं. पूर्वी कुटुंब व्यवस्था शक्तिशाली असल्यानं आपल्याकडे वृद्धाश्रम ही संकल्पना नव्हती. मात्र आता काही सामाजिक कारणांमुळे त्यांची गरज भासू लागली आहे, असं त्यांनी सांगितलं. त्या दृष्टीनं राज्यात पहिल्या 5 वृद्धाश्रमांमध्ये स्थान मिळवू शकणारा प्रकल्प इथे उभा राहिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.